नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सिंधुदुर्गामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर समस्त महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा राग व्यक्त झाला. सर्वसामान्य माणसं असो, राजकारणी असो, सगळ्यांनी त्या घटनेविषयी संताप व्यक्त केला, चीड व्यक्त केली की अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हे योग्य नाही. आणि त्याविषयी मग पुढे कारवाया झाल्या, त्यातले जे काही गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, त्यांना पकडण्यात आलेलं आहे, पुढे त्यांच्यावर कारवाई होईल. आता या पुतळ्याच्या जागी आणखी एखादी चांगली प्रतिमा जी आहे ती उभी राहावी आणि त्यासाठी योग्य पद्धतीने जे काही त्यासाठी कारवाया करता येतील त्या करून योग्य पावलं उचलून चांगली मूर्ती तिथे किंवा एक मोठा पुतळा वेगळ्या पद्धतीचा उभा राहावा अशा पद्धतीने प्रयत्न सुरू केलेले आहे आणि भविष्यकाळामध्ये तिथेही पुन्हा एकदा पुतळा उभा राहू शकेल. पण या निमित्ताने जे काही राजकारण पेटलं हे आपण पाहिलं आणि ते राजकारण पेटलेलं असताना अर्थातच भारतीय जनता पार्टी असेल, महाराष्ट्रामधलं सरकार असेल महायुतीचं, या सगळ्यांवर जोरदार आगपाखड जी आहे ती विरोधी पक्षांकडून केली गेली. आता आपण पाहतोय गेल्या काही दिवसांमध्ये हा जो पुतळा कोसळला त्यानंतर आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या निमित्ताने आपल्याला राजकारण करण्याची एक नामी संधी आलेली आहे हे पाहून विरोधी पक्षांनी सुद्धा त्यात उडी घेतलेली आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. उद्धव ठाकरेंनी नागपूर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्यानंतर Rahul Gandhi महाराष्ट्रात आले होते, त्यांनी कोल्हापूरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. त्यामुळे दोन पुतळे जे आहेत ते लागोपाठ एकामागोमाग या घटना घडल्या आणि त्याच्यात हे पुतळे उभे राहिलेले आहेत आणि त्यांचं लोकार्पण एका प्रकारे झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच वेळेला Rahul Gandhi त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात सुद्धा बोलले, म्हणजे पहिल्यांदाच त्यांनी अशा पद्धतीचं भाष्य केलं हे आपण पाहिलेलं आहे. अगदी संविधान आणि शिवाजी महाराजांचा संबंध त्यांनी जोडण्याचा प्रयत्न केला. पण एका अर्थाने हे चांगलंच झालं की हे दोन्ही पक्ष जे आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे हे ठीक आहेत, पहिल्यापासून हिंदुत्ववादी आहेत असं म्हणतात, पण आता जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत गेले त्यानंतर त्यांची नाळ होती हिंदुत्वाशी ती थोडीशी तुटलेली आहे आणि आपण जे भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व आहे ते आपलं नाही असं त्यांनी सांगायला सुरुवात केली.
तर त्यामुळे आता ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करतायत, तिकडे राहुल गांधी सुद्धा अनावरण करतायत. आता पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुंबईतलं जे स्मारक होणार होतं तर त्या स्मारकाचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणावर चर्चेला आलेला आहे. संभाजीराजे जे आहेत ते मुंबईत आले होते, त्यांनी ज्या ठिकाणी या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जिथे एक भूमिपूजन झालं तर तो भाग पाहण्याचा प्रयत्न केला, स्वतः ते बोटीने गेलेले आहेत. रोहित पवार जे आहेत ते सुद्धा म्हणाले कधी हे स्मारक होणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षांना सुद्धा आता शिवाजी महाराजांच्या मुद्द्यावरून राजकारण करण्याची संधी मिळालेली, पण एका अर्थाने ती चांगली गोष्ट आहे. ते म्हणण्याचं कारण असं की ज्या वेळेला सिंधुदुर्गातला पुतळा कोसळला त्यावेळेला दीपक केसरकर जे आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता पत्रकारांनी, तेव्हा ते म्हणाले की झालेली घटना अत्यंत वाईट आहे, पण काहीतरी चांगलं नक्कीच घडेल आगामी काळामध्ये, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे घडलं ते वाईट आहे, पण तिथे एखादी चांगली अशी प्रतिमा उभी राहील, चांगला पुतळा उभा राहील, भक्कम पुतळा उभा राहील आणि पुन्हा एकदा तो त्याचं लोकार्पण केलं जाईल, लोकांना तो पाहता येऊ शकेल, लोकांना त्यातून प्रेरणा घेता येऊ शकेल, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता हे खरोखरच या अर्थाने या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे काँग्रेसला तर शिवाजी महाराजांच्या परंपरेशी तसाही काही संबंध नव्हता. इतके वर्षामध्ये त्यांनी कधी शिवाजी महाराजांविषयी प्रत्येक सभांमध्ये किंवा पत्रकार परिषदांमध्ये आपल्या वक्तव्यांमध्ये शिवाजी महाराजांचा वारंवार उल्लेख केल्याचं आपल्याला आढळत नाही. कधी राहुल गांधी महाराष्ट्रात आले तेव्हा शिवाजी महाराजांविषयी बोलल्याचं दिसत नाही. पण आता या निमित्ताने हे चांगलं घडलेलं आहे की राहुल गांधींमध्येही सुधारणा झाली, काँग्रेसमध्येही सुधारणा झाली. उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी सुद्धा पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि आता नियमितपणे भाषणांमधून सुद्धा शिवाजी महाराजांविषयी ते बोलताना दिसून येतात. पण या पक्षांसमोर आता नवीन आव्हान जे असेल ते हे असेल की महाराष्ट्रामध्ये जर खरोखरच शिवाजी महाराजांचा उल्लेख करून किंवा त्यांनी जी काही वाट आपल्याला दाखवलेली आहे त्या वाटेवरनं वाटचाल करायची असेल तर आपल्याला निश्चितपणे त्या पद्धतीने ते आव्हान पेलावं लागेल. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचे फोटो जे आहेत ते काही मिरवणुकांमध्ये दाखवले जातात, त्यावेळेला मात्र काँग्रेसचा कोणताही नेता असो, उद्धव ठाकरेंच्या पक्षातला कोणताही प्रवक्ता असो किंवा नेता असो, तो याविषयी काहीच बोलत नाही. त्याविषयी त्यांनी बोललं पाहिजे. औरंगजेब आणि शिवाजी महाराजांना एकाच तुम्ही तागडीमध्ये तोलू शकत नाही. त्यामुळे एका बाजूला जर शिवाजी महाराजांचे पुतळे उभारायचे असतील, एका बाजूला जर शिवाजी महाराजांच्या वाटेवर आपण वाटचाल करणार आहोत हे सांगायचं असेल तर ते सांगताना अशा पद्धतीची कृती जे कोणी करतायत त्याला विरोध सुद्धा करून दाखवावा लागेल. मग औरंगजेबाचे फोटो जे कोणी दाखवतील त्याला विरोध करा, त्याविषयी तुमची प्रतिक्रिया आली पाहिजे. मागच्या वेळेला जेव्हा अफजल खानाच्या कबरीभोवती जे अनधिकृत बांधकाम होतं ते उद्ध्वस्त करण्यात आलं, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यावर प्रतिक्रिया दिली नाही, ती द्यायला काहीच हरकत नव्हती, कारण शेवटी ते अनधिकृत बांधकाम होतं.
तिथे अफजल खानाची जी कबर आहे तिला सुशोभित करणं किंवा तिकडची जागा आपली सगळी व्यापून टाकणं आणि त्याचा चांगला कमर्शियल उपयोग करणं हे योग्य नव्हतंच. पण त्याविषयी बोललं पाहिजे होतं, तेव्हा ते बोललेले नाहीत. किंवा किल्ल्यांवर जे काय अनधिकृत बांधकाम होतं त्याच्यामध्ये मग कोणी मजारी बांधते, कोणी थडगी तिथे बांधते आणि तो भाग जो आहे तो काबीज करण्याचा प्रयत्न करते, त्याविषयी सुद्धा तुम्ही बोलायला मागत नाही. मग ते बोलणं आवश्यक आहे. मग शिवाजी महाराजांचे केवळ पुतळे जे आहेत त्याचं उद्घाटन करून चालणार नाही. हे जे काय अनधिकृत बांधकाम होतं, औरंगजेबाची जी उदो उदो इथे केला जातो, अफजल खानाचा उदो उदो केला जातो, तर त्याविरोधात सुद्धा तुम्हाला बोलावं लागेल. ते कधी बोलणार आहात हा प्रश्न आहे. कारण ह्या सगळ्यांवर भारतीय जनता पार्टी नेहमीच बोलत असते किंवा हिंदुत्ववादी जे कोणती संघटना असतील त्याही बोलत असतात. पण अशी कोणती किल्ल्यावर अनधिकृत काहीतरी बांधकाम झालं किंवा अनधिकृत बांधकाम तोडण्यात आलं तर त्याविषयी मात्र हे पक्ष जे आहेत, विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी हे बोलायला मागत नाहीत. आता मात्र तुम्ही छत्रपती शिवरायांची जी काही वाट आहे त्यांनी दाखवलेली त्या वाटेवर चालण्याचं ठरवलंय. रोजच्या रोज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाटेवर आपण कसं चालणार आहोत हे सांगताय आणि भारतीय जनता पार्टीला दाखवण्याचा प्रयत्न करताय. तर आता तुमच्यासमोर हे आव्हान असेल की ज्या ज्या वेळेला अशा घटना घडतील ज्याच्यात छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचा कोणी प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्हाला बोलावं लागेल. त्यावेळेला तुम्ही तोंड बंद ठेवून काहीच उपयोग नाही. मग लोकांना हे समजेल की तुम्ही हे जे पुतळ्यांचं उद्घाटन केलेत किंवा या मार्गावर चालण्याचं जे सांगताय तुम्ही किंवा संविधान आणि शिवाजी महाराजांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करताय, तर हा केवळ दिखावा आहे. तो दिखावा टाळायचा असेल तर यावर बोलणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दोन्ही पक्षांसमोर किंवा आता सगळ्याच पक्षांसमोर जे वारंवार आता शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला लागलेले आहेत त्यांच्यासमोर हे आव्हान आहे की पुतळा कोसळल्यानंतर त्या ठिकाणी राजकारण झालं, टीका झाली, हे ठीक आहे, पण आता आपण याचा फायदा उठवायचा आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची उद्घाटनं करायची, रोजच्या रोज शिवाजी महाराजांविषयी सांगायचं, तर केवळ तसं सांगून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे औरंगजेबाचा उदो उदो होईल, अफजल खानाचा उदो उदो होईल, किल्ल्यांची कोणीतरी नासाडी करेल, तर त्याविषयी मात्र बोललं पाहिजे. आणि ते बोललात तरच खऱ्या अर्थाने तुम्ही शिवाजी महाराजांचे एक प्रकारे मावळे आहात किंवा शिवाजी महाराजांच्या दाखवलेल्या वाटेवर चालणारे आहात हे स्पष्ट होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.